मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानं राज्यभर संताप व्यक्त होतोय विरोधकांनी यावर सरकारला धारेवर धरलेलं असताना आता महायुधीमध्ये सामील झालेल्या सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटानं राज्यभर यावर आंदोलन छेडत सरकारला घरचाच आहेर दिलाय राष्ट्रवादीनं घाटकोपरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं राष्ट्रवादीचे नेते शिवाजीराव नलावडे यांच्या नेतृत्वात मुक निदर्शनं केली तोंडाला काळीपट्टी बांधून या घटनेचा निषेधही व्यक्त करण्यात आला काय भूमिका आहे मालवण येथील राजकोर या ठिकाणी जो छत्रपती शिवरायांचा पुतळा सरकारने उभा केला होता तो पुत पुतळा आठ महिन्याने अचानक पडला आणि पडल्यानंतर संपूर्ण देशाने आणि राज्यामध्ये दे चित्र उभं राहिलं हा चिंतेचा विषय आहे हा ही दुर्घटना कोणालाही मान्य नाही आणि या दुर्घटनेच्या जी भावना आहे राज्यातल्या जनतेची तेरा कोटी जनतेची त्या भावनेमध्ये सामील होण्यासाठी अजितदादा साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मुंबईसह पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात हा मूक निदर्शनाचा मूक आंदोलन करण्याचा निर्णय घेतला त्याचाच हा एक भाग आज या ठिकाणी आम्ही घेतो आहे पण आपण सत्तेमध्ये छत्रपती शिवराय हे रयतेचे राज्य होते आणि रयतेच्या राजाला जात पात धर्म काही नव्हता आणि रयतेचा राजाचा पुतळा पडून जी दुर्घटनाग्रस्त पर परेश्त परिस्थिती राज्यामध्ये झाली देशामध्ये झाली त्याचा मूक आंदोलन करून त्याचा निषेध व्यक्त करणं हळहळ व्यक्त करणं आणि सरकारला पुन्हा एकदा सांगणं की हा पुतळा ताबडतोब पुन्हा जसाच्या तसा उभा राहिला पाहिजे हा तो एक याचा आमच्या श्रद्धेचा भाग आहे या राज्यातल्या तेरा कोटी जनतेचा हा भाग आहे